नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला रक्षाबंधनाची एक प्राचीन कथा सांगणार आहोत, जी थेट भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांना सांगितली होती. भगवानांच्या तोंडून ऐकलेली ही कथा ऐकल्याने कोटी कोटी पाप नष्ट होतात असं म्हटलं जातं. तर चला ती प्राचीन कथा ऐकूया. मित्रांनो, द्वापार युगात महाभारताचं युद्ध संपलं होतं आणि पांडवांनी हस्तिनापुरात आपलं राज्य स्थापन केलं होतं. राजा युधिष्ठिरांनी धर्माच्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला होता आणि नेहमी आपलं राज्य आणि प्रजेला चांगलं व्हावं, त्यांच्या हितासाठी ते कटिबद्ध राहिले. एके दिवशी युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांकडे रक्षाबंधन सणाचं महत्त्व आणि त्याच्या पौराणिक कथेबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त करून युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांजवळ गेले आणि त्यांना म्हणाले, हे माधवा, तू तर त्रिलोकांचा ज्ञाता आहेस. तुला प्रत्येक युग आणि काळातील सगळ्या घटना माहीत आहेत. मी ऐकलंय की श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो, ज्या सणामध्ये बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुरक्षेसाठी प्रार्थना करतात. कृपया मला या सणामागची कथा सांगा, जेणेकरून मला या सणाचं खरं महत्त्व कळेल. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराज युधिष्ठिर, तुझा हा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. रक्षाबंधन सण फक्त भाऊ बहिणींच्या पवित्र नात्यांचं प्रतीक नाहीये, तर तो धर्म, वचनबद्धता आणि भक्तीचाही दाखला आहे. या सणामागे एक प्राचीन कथा आहे. ती प्राचीन कथा सतयुगात घडलेली आहे. ही कथा महान दानवीर राजा बळी आणि देवी लक्ष्मी यांच्याशी निगडीत आहे. मी तुला ती कथा सांगतो, ज्यामुळे तुला या सणाचा खराखुरा अर्थ आणि महत्त्व समजेल. युधिष्ठिर म्हणतात, हे केशवा, कृपया मला ती कथा सांगा. मी ती ऐकायला इतका उत्सुक आहे की. मग श्रीकृष्णांनी कथा सुरू करताना सांगितले, हे युधिष्ठिर, प्राचीन काळी देवता आणि दानव यांच्यात सतत युद्ध करत राहिले. अनेकदा स्वर्गावर हल्ले केले गेले, पण देवतांच्या हुशारीने आणि भगवान विष्णूच्या कृपेने ते दानव नेहमीच हारले गेले. एकदा देवता आणि दानवांमध्ये शांतता झाली आणि त्यांनी एकत्र येऊन समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. समुद्रमंथन हा एक मोठा सोहळा होता, जिथे दोन्ही पक्षांनी मंथनासाठी मंदराचल पर्वताचा वापर केला आणि नागराज वासुकीला दोरी म्हणून घेतले. मंथनातून अनेक रत्न, औषधे आणि अमृत बाहेर आले. हे रत्न देवता आणि दानवांमध्ये वाटले गेले, पण अमृत निघाल्यावर देवतांनी चतुराईने ते मिळवलं आणि दानवांना त्यातला काहीच भाग दिला नाही. त्यामुळे दानव खूप रागावले आणि देवतांना आपले सगळ्यात मोठे शत्रू समजून घेतले. समुद्रमंथनाच्या दरम्यानच देवी लक्ष्मी प्रकट झाल्या. त्या खूप सुंदर आणि तेजस्वी होत्या आणि त्वरित भगवान विष्णूंच्या जवळ गेल्या, म्हणून त्यांना समुद्राची कन्या असं म्हणतात.
युधिष्ठिर देवतांकडून अमृत आणि लक्ष्मी गमावल्यावर सगळे दानव खूप संतप्त झाले आणि ते देवतांचा बदला घ्यायचं त्यांनी ठरवलं. पण किती प्रयत्न करूनही दानव देवतांना हरवू शकले नाहीत. सतयुगात असा एक तेजस्वी माणूस राक्षस जन्माला आला होता, जो तीनही लोकांवर आपलं राज्य बसवेल असं होता. त्यावेळेस युधिष्ठिर विचारतो, हे केशव, या सगळ्या गोष्टींचा रक्षाबंधनाशी काय संबंध आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आहे हो युधिष्ठिर, आहे. या सगळ्यांचा रक्षाबंधनाशी नक्कीच संबंध आहे, म्हणून नीट लक्ष देऊन ही कथा ऐक. सतयुगात राक्षस कुलात एक फार तेजस्वी आणि दयाळू राजा जन्माला आला होता. त्याचं नाव होतं महाराज बळी. तो दानव कुलात जन्माला होता तरी अत्यंत धर्मप्रिय, दानवीर आणि ज्ञानी होता. दानवांप्रमाणे त्याच्याकडे कोणतीही वाईट सवय नव्हती. तो महादेवाचा परमभक्त होता आणि नेहमी सृष्टीच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या महाराज बळी यांचा नातू भक्त प्रल्हाद होते. भक्त प्रल्हाद हे राक्षस राजा हिरण्यकशिपूचे पुत्र होते, पण ते भगवान विष्णूचे अतिशय भक्त होते. प्रल्हादांचे संस्कार महाराज बळीमध्येही होते. ते आपल्या पूर्वजांसारखे धर्म आणि दानाच्या मार्गावर चालत होते. एक दिवस महाराज बळीने ठरवले की तो संपूर्ण पृथ्वीवर आपले राज्य प्रस्थापित करण्यासाठी 101 यज्ञ करणार. हे यज्ञ पूर्ण झाल्यावर त्याने स्वर्ग आणि पृथ्वीवर आपलं राज्य जमवलं. या घटनेमुळे देवता खूप घाबरले आणि विचार करू लागले, जर दानवांना अमृत मिळाले तर त्यांना थांबवणं अशक्य होऊन जाईल. देवतांनी आपली काळजी घेऊन भगवान विष्णूकडे जाऊन प्रार्थना करू लागले, हे प्रभू, आमची रक्षा करा. दानवांचा राजा बळी मोठा यज्ञ करत आहे. जर त्यांनी स्वर्गावर राज्य केले तर सृष्टीचा समतोल बिघडेल. त्यावर भगवान विष्णू म्हणाले, हे देवतांनो, तुम्ही काळजी करू नका. आता माझ्या वामन अवताराची वेळ आली आहे. मी स्वतः राजा बळीकडे जाऊन तुमची समस्या सोडवीन. भगवान विष्णूंचे हे वचन ऐकून सर्व देवता खूप आनंदित झाले आणि आपल्या लोकात परत गेले. यानंतर भगवान विष्णूंनी बट ब्राह्मणाचं रूप धारण करून ते पृथ्वीवर आले. जिथे राजा बळी यांचा यज्ञ सुरू होता तिथे पोहोचले. तेव्हा महाराज बळी आपल्या गुरु शुक्राचार्यांसोबत यज्ञ करत होते. त्या यज्ञाचा शेवटचा टप्पा सुरू होता. त्यानंतर वामन रूपातील भगवान विष्णू म्हणाले, हे राजन, मी तुमच्याकडे एक याचना घेऊन आलो आहे. जर तुम्ही ही याचना पूर्ण केली तर मी तुमचा ऋणी राहीन. राजा बळीने आपल्याकडे आलेल्या त्या ब्राह्मणाचं मनापासून स्वागत केलं आणि म्हणाला, हे ब्राह्मण देव, तुम्हाला जे काही दान दक्षिणा हवी आहे ती मनमोकळेपणाने मागा, मी नक्की देईन. मी तुम्हाला नक्कीच देईन. असं सांगत महाराज बळी यज्ञातून उठून बटूक असणाऱ्या ब्राह्मणांकडे गेले. मग बटूक ब्राह्मण म्हणाले, हे राजन, मला फक्त 3 पावलांची जमीन हवी आहे ज्यावर मी यज्ञ करू शकेन. त्यामुळे तुम्ही मला फक्त एवढीच जमीन द्या जितकी मी माझ्या 3 पावलात मोजू शकेन. राजा बळी हसून म्हणाला, हे ब्राह्मण देव, तुम्ही फक्त 3 पावलं जमीन मागताय, पण तुम्ही संपूर्ण पृथ्वी मागू शकता. 3 पावलांची जमीन मागून तुम्ही माझा अपमान करताय का? राजा बळीने अभिमानाने म्हणलं, मागून तर बघा, जर मी देऊ शकलो नाही तर माझं वचन खोटं ठरेल. ब्राह्मण म्हणाला, हे राजन, माणसाने जितकी गरज आहे तितकंच मागायचं. जास्त मागितलं तर तृष्णा वाढते. तुम्ही संपूर्ण पृथ्वी आपल्या ताब्यात घेतली तरी तृष्णा कमी झाली का? नाही ना. आता तुम्हाला स्वर्ग लोकांचाही ताबा हवा आहे, म्हणून माणसाने जितकी इच्छा आहे तितकंच मागायला हवं. ब्राह्मणांच्या बोलण्यावर महाराज बळींना फार वाईट वाटलं. त्यांनी नम्रपणाने सांगितलं, हे ब्राह्मण, तुम्ही वयाने माझ्यापेक्षा खूप लहान आहात, पण तुमचं ज्ञान फार परिपूर्ण आहे. त्यामुळे जर तुम्ही फक्त 3 पावलं जमीन मागाल तर मी ती तुम्हाला देतो. एवढ्यात शुक्राचार्य म्हणाले, हे राजन, हा बटूक ब्राह्मण कुणीतरी देवता आहे, जो ब्राह्मणाचं रूप धारण करून आला आहे. म्हणून विचार न करता दान देण्याचं वचन देऊन तुम्ही मोठी चूक करत आहात. अशी चूक करू नका. महाराज बळी म्हणाले, हे गुरुवर, जर हे कोणते देवता असतील तर माझं मोठं सौभाग्य आहे की मी देवतांनाही दान देतोय. माझ्या द्वारावर आलेल्या याचकाला रिकाम्या हाताने जाऊ द्यायचं नाही, हे मला कधीच मान्य होणार नाही. म्हणून मी या ब्राह्मणाला नक्कीच दान देईल, ते जे मागतील ते. महाराज बळीचं हे ऐकून शुक्राचार्य रागवले आणि त्या ठिकाणाहून निघून गेले. महाराज बळीने बटुक ब्राह्मणाला सांगितलं, हे ब्राह्मण देवता, तुमच्या मागणीनुसार मी तुम्हाला 3 पावलं जमीन देण्याचं वचन देतो. जसं राजा बळीने दिलं होतं. बटुक ब्राह्मणाने खरं रूप दाखवलं. त्यावेळेस भगवान विष्णू वामन अवतारात प्रकट झाले. त्यांचा आकार इतका मोठा झाला की त्यांनी पहिल्या पावलात स्वर्ग मोजलं, दुसऱ्या पावलात संपूर्ण पृथ्वी मोजली आणि तिसऱ्या पावलासाठी जेव्हा काही जागाच उरली नाही तेव्हा वामन भगवानांनी राजा बळीला म्हटलं, हे राजन, आता माझ्या तिसऱ्या पावलासाठी काही जागा उरली नाहीये, त्यामुळे तुमचं वचन खोटं ठरलं. राजा बळीला ते कळलं की हे काही साधारण ब्राह्मण नाहीत, तर थेट भगवान विष्णू आहेत. त्यांनी डोकं खाली करून नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, माझं वचन कधीच खोटं ठरणार नाही, म्हणून तुम्ही तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेवू शकता. राजा बळीचं वचन पाळताना भगवान वामनजीने तिसरं पाऊल राजा मस्तकावर ठेवलं, बळीच्या मस्तकावर ठेवलं. राजा बळीच्या या त्याग आणि दानामुळे भगवान विष्णू खूप आनंदी झाले आणि त्यांनी आपलं खरं रूप त्यांना दाखवलं. त्यांनी वामन अवतार सोडून चतुर्भुज रूप घेतलं. त्यांनी राजा बळीला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे राजा, तुमच्या दानशूरपणामुळे आणि भक्तीमुळे मी खूप प्रसन्न झालो आहे. मी तुला अशा आशीर्वाद देतो की सावर्णी मन्वंतरात तुला इंद्रपद मिळेपर्यंत तू पाताळ लोकात राहशील.
या आशीर्वादामुळे बळी खूप आनंदित झाले आणि ते पाताळ लोकात राहायला निघाले. तिथे त्यांनी भगवान विष्णूंची भक्ती आणि तपस्या सुरू केली. पाताळ लोकात राजाबाई भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न झाले आणि त्यांचा मनापासून आनंद त्यांना मिळाला. त्यांनी अन्न आणि पाणी सोडून फक्त भगवान विष्णूंचं स्मरण करत कठोर तपस्या केली. त्यांच्या तपस्येमुळे तीनही लोकांत हलचल झाली आणि देवताही त्याच्या तपाला प्रभावित झाले. एके दिवशी त्यांच्या कठोर तपस्येमुळे भगवान विष्णू समाधानी होऊन समुद्राच्या आत प्रकट झाले. महाराज बळींच्या समोर आपलं दिव्य रूप दाखवून त्यांनी समुद्राच्या आतलं ठिकाण तेजाने आणि प्रकाशाने भरून टाकलं. महाराज बळीने डोळे उघडले आणि भगवान विष्णूंना समोर उभं पाहून लगेच त्याच्या चरणी नमन केलं. महाराज बळीने हात जोडून म्हटलं, हे प्रभू, तुमची साधना आणि भक्तीने तुम्ही प्रसन्न होऊन प्रकट झालात. हे माझ्यासाठी माझं खूप मोठं सौभाग्य आहे. कृपया मला आशीर्वाद द्या. भगवान विष्णूंनी मधुर हास्य करत उत्तर दिलं, हे बळी, तुमच्या तपस्येने आणि भक्तीने मला खूप आनंद झाला आहे. तुम्ही तुमच्या तपाने फक्त पाताळ लोकांना नाही तर स्वर्ग लोकांनाही आशीर्वाद दिला आहे. मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि तुम्हाला वरदान देण्यासाठी इथे आलो आहे. तुमची इच्छा मांडा, जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. महाराज बळींनी नम्रतेने सांगितले, हे प्रभू, मला तुमच्याकडून कोणतेही भौतिक वरदान नाही पाहिजे. माझी एकच इच्छा आहे की मी कायम तुमच्या चरणी राहू शकेन आणि तुमची सेवा करू शकेन. मला कोणतीही सत्ता किंवा संपत्ती नको आहे, फक्त तुमचं सानिध्य हवं आहे. कृपया मला असाच आशीर्वाद द्या की मी तुमच्यासोबत राहू शकेन आणि तुमच्या सेवकाच्या रूपात आयुष्य जगू शकेन. भगवान विष्णूंनी महाराज बळीच्या भक्ती आणि समर्पणाने खूप प्रभावित होऊन सांगितले, हे बळी, तुझी ही नम्रता आणि भक्ती खूपच प्रशंसनीय आहे. तू जे मागितलं आहेस ते तुझ्या महान व्यक्तिमत्वाचा पुरावा आहे. मी तुझी इच्छा पूर्ण करेन. मी तुझ्यासोबत पाताळ लोकात राहीन आणि तू मला नेहमीच जवळच पाहशील. महाराज बळीने भगवान विष्णूंसाठी सांगितले, हे प्रभू, तुम्ही समुद्राच्या आत प्रकट झाला आहात, म्हणजेच तुम्ही सृष्टीच्या प्रत्येक भागात व्याप्त आहात. माझ्यासोबत पाताळ लोकात राहणं माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी सदैव या वरदानासाठी आभारी राहीन. भगवान विष्णू हसत हसत म्हणाले, हे बळी, तुमची ही भावना मला खूप आवडली. मी नेहमीच तुमच्यासोबत राहीन आणि तुमच्या भक्तीचा आनंद घेईन. तुमच्या सेवेत मला आनंद मिळेल आणि ज्या दिवशी माझी पत्नी लक्ष्मी, जी समुद्राची कन्या आहे, तुम्हाला तुमच्या वचनात बांधेल, त्या दिवशी तुम्ही मला तिला सोपवाल आणि मग मी वैकुंठात परत जाईन.
महाराज बळीने भगवान विष्णूंच्या चरणी डोकं झुकवून म्हणाले, हे प्रभू, तुम्ही मला दिलेले वरदान कल्पनेपेक्षाही जास्त आहे. मी तुमचा खूप आभारी आहे की तुम्ही मला तुमचा सेवक होण्याची संधी दिली. मी नेहमी तुमच्या सेवेत तत्पर राहीन आणि तुमच्या चरणी राहीन. भगवान विष्णू महाराज बळीला आशीर्वाद देताना म्हणाले, हे बळी, तुम्ही नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत राहा, कारण तिथेच तुमची खरी ताकद आहे. तुमच्या भक्ती आणि त्यागामुळेच मी नेहमीच आनंदी राहीन. त्यानंतर भगवान विष्णू महाराज बळीला आशीर्वाद देऊन पाताळ लोकात गेले आणि महाराज बळी नेहमी त्यांच्या जवळ ठेवत असे, ज्यामुळे त्यांचं हृदय आनंदाने भरून गेलं. तिथे देवी लक्ष्मी भगवान विष्णू नाहीत म्हणून खूप चिंतित झाली. मग ती वैकुंठाच्या द्वारपालांकडे गेली. लक्ष्मीला पाहून द्वारपालांनी त्यांना नमस्कार केला. लक्ष्मीने विचारलं, हे पार्षदांनो, भगवान विष्णू कुठे गेले आहेत? तुम्ही तपासून येताय का, कुठे आहेत ते? पार्षद म्हणाले, माता प्रभू सुतल लोकात महाराज बलीकडे गेले राहतात. महाराज बलीने त्यांना वरदान दिलंय की आता ते सुतल लोकात त्यांच्यासोबतच राहतील. हे ऐकून लक्ष्मी खूप दुःखी झाली आणि या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी देवाधिदेव महादेवांकडे गेली. महादेवाकडे जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर माता लक्ष्मी भगवान शंकरांचे घर कैलास पर्वतावर पोहोचल्या, जिथे महादेव आणि देवी पार्वती बसले होते. तिथे जाऊन देवी लक्ष्मींनी भगवान शंकरांना प्रणाम केला. भगवान शंकर हसत म्हणाले, अरे देवी लक्ष्मी, तुम्ही स्वतः शक्ती आणि संपत्तीचे देवी आहात, तरी तुम्ही एवढ्या दुःखी का आहात? काय कारण आहे ज्यामुळे तुम्ही इथे आहात? देवी लक्ष्मीने आपली वेदना व्यक्त करत सांगितले, हे महादेवा, माझे स्वामी भगवान विष्णू पाताळात महाराज बळींकडे राहतात. त्यांच्या वियोगाने माझं हृदय खूप व्याकुळ झालं आहे. मला इच्छा आहे की ते वैकुंठात परत येतील, पण महाराज बळींच्या वचनामुळे आणि भक्तीमुळे मी ठरवू शकत नाही की त्यांना मी परत कसं आणायचं. कृपया मला या समस्येचे काहीतरी उपाय सांगा. भगवान शंकरांनी गंभीरपणे सांगितलं की देवी लक्ष्मी, राजा बळी हे वचनांचे पक्के आणि धर्मनिष्ठ माणूस आहेत. तुम्ही त्यांना कोणत्या तरी वचनात बांधाल तर ते नक्कीच त्याचं पालन करतील. माझा सल्ला आहे की तुम्ही नागकन्येच्या रूपात पाताळ लोकात जावा आणि त्यांच्याकडून संरक्षणाचे वचन घ्या. जेव्हा त्यांनी तुमच्या संरक्षणाचे वचन दिले तेव्हा तुम्ही त्यांच्याकडून भगवान विष्णूंना परत मागू शकता. असं म्हणत ते आपलं वचन पाळताना भगवान विष्णूंना आपल्याला सोपवतील. आणि तुम्ही नागराज वासुकीलाही सोबत घेऊन जा, जो तुमची मदत करेल. त्यानंतर देवी लक्ष्मीने भगवान शंकराचे आभार मानले आणि नागकन्येचं रूप धारण केलं.
नागकन्येचं रूप घेतल्यावर देवी लक्ष्मी नागराज वासुकीला घेऊन पाताळ लोकांकडे जाण्यासाठी निघाल्या. देवी लक्ष्मी आणि नागराज वासुकी समुद्राच्या जवळ पोहोचले, जिथून पाताळ लोकांकडे जाणारा रस्ता होता. मग ते समुद्रात शिरले आणि तिकडे जायला लागले. वाटेत देवी लक्ष्मीने वासुकीला सांगितलं होतं, नागराजा, आता तू एक पवित्र रक्षासूत्राचं रूप धारण कर, जे मी महाराज बळींच्या गळ्यांवर बांधणार आहे. माता लक्ष्मीच्या आज्ञेप्रमाणे नागराज वासुकीने आपलं शरीर लाल रंगाच्या रक्षासूत्रात रूपांतरित केलं. त्यानंतर नागकन्याच्या रूपात देवी लक्ष्मी त्या लाल धाग्याला घेऊन पाताळ लोकात गेल्या. तिथून त्यांनी महाराज बळींच्या महालाकडे निघाल्या. जेव्हा नागकन्यारूपी देवी लक्ष्मी महाराज बळींच्या राजमहालात शिरल्या, तेव्हा महाराज बळीने त्यांना पाहून स्वागत केलं आणि विचारलं, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या पाताळ लोकात कशा काय आलात? तुम्हाला काही अडचण आहे का जी तुम्ही माझ्याकडे आणली आहे? नागकन्यारूपी देवी लक्ष्मीने नम्रतेने उत्तर दिलं, हे महाराज, मी एक साधी नागकन्या आहे, जी या कठीण काळात तुमच्या शरणाशी आली आहे. माझं कुटुंब संकटात आहे आणि मला तुमच्या मदतीची गरज आहे. मी तुम्हाला विनंती करते की माझं संरक्षण करा. माझं संरक्षण कराल का? बळीराजांनी म्हटलं, हे देवी, काळजी करू नकोस. या पाताळ लोकामध्ये जो कोणी माझ्या शरणात येतो त्यांची मी काळजी घेतो. मी तुला संरक्षणाचं वचन देतो. सांग, मी तुझी कशी मदत करू शकतो? नागकन्येने उत्तर दिलं, हे बळीराजा, तुमच्या कलाईवर रक्षासूत्र बांधून मी तुमच्याकडून तुझ्या सुरक्षिततेचं आश्वासन घेऊ इच्छिते. हे सूत्र आपल्या कुलपरंपरेशी जोडलेलं आहे आणि तो धागा बांधल्यावर तू माझा रक्षक होशील. महाराज बळी हसत म्हणाले, हे देवी, तू खूपच सोपं काम मागतेस. मी हे रक्षासूत्र बांधायला नक्की तयार आहे. त्यानंतर नागकन्येने महाराज बळींच्या हातावर नागराज वासुकीने बनवलेले रक्षासूत्र बांधलं आणि त्यांना प्रणाम केलं. जसं त्यांनी रक्षासूत्र बांधलं तसतशी त्यांचं खरं रूप समोर आलं. ती कोणतीही साधी नागकन्या नव्हती, तर स्वतः देवी लक्ष्मी होत्या. तेजाने पाताळ लोक उजळले. महाराज बाईने नागदेवतेने देवी लक्ष्मीला ओळखताच त्यांच्या चरणी नमन करून म्हटलं, हे माता लक्ष्मी, तुम्ही समुद्राची कन्या आहात आणि आजपासून माझी बहीण झाला आहात. मी तुम्हाला वचन दिलंय आणि ते नक्कीच मी ते वचन पाळीन. तुम्ही माझ्याकडून जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन. देवी लक्ष्मी म्हणाले, हे बळीराजा, मी तुमच्या भक्ती आणि दानशीलतेबद्दल ऐकलेलं होतं आणि आज स्वतःच याचा अनुभव घेतला आहे. मी तुमच्याकडून माझे स्वामी भगवान विष्णू जे पाताळ लोकात तुमच्यासोबत राहतात त्यांना परत वैकुंठात नेण्याची इच्छा व्यक्त करते.
महाराज बळीने आपल्या वचनाचं पालन करताना खूप आनंदाने भगवान विष्णूंना देवी लक्ष्मीला दिलं आणि म्हणाले, हे देवी, माझ्या या रक्षासूत्रावरून मला आपला भाऊ बनवला आहेस. आता प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा कोणतीही बहीण आपल्या भावाच्या हातावर रक्षासूत्र बांधेल, त्या भावाने तिची सदैव काळजी घ्यायची आणि तिच्या सुरक्षेसाठी सदैव बांधलेलं राहायचं आणि मी या वचनासाठी नेहमीच तयार राहीन. यावर भगवान विष्णूही खूप खुश झाले आणि त्यांनी राजा बलीला वरदान दिलं, चतुर्मासात माझा एक अंश पाताळ लोकात राहील. त्या दिवशी माता लक्ष्मीने राजा बलीला रक्षासूत बांधले होते. तो दिवस श्रावण महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस होता. तेव्हापासून हा दिवस रक्षाबंधनाच्या सणाच्या रूपात साजरा होऊ लागला. ही कथा ऐकून आणि सांगून माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रीकृष्णाने युधिष्ठिरांना सांगितलं, हे धर्मराज, ही रक्षाबंधनाची कथा आहे जी भाऊ बहिणींच्या पवित्र बंधनाचं प्रतीक आहे. जी कोणी ही कथा ऐकून रक्षाबंधनाचा सण मनापासून साजरा करेल त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. युधिष्ठिराने ही कथा ऐकून श्रीकृष्णाचे आभार मानले. रक्षाबंधनाचं महत्त्व समजल्यावर त्यांनी ठरवलं की तो सण संपूर्ण राज्यात खूप उत्साहाने साजरा करतील आणि ही गोष्ट आपल्या प्रजेला सांगतील, ज्यामुळे सगळ्यांना याचं महत्त्व समजेल. तर मित्रांनो, असं भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रक्षाबंधनाची ही प्राचीन कथा सांगितली. तुम्हाला ही कथा कशी वाटली, याबद्दल तुम्हाला माहीत होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा, जय माता लक्ष्मी आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सर्वांचं मनापासून आभार.